masalavangi तर तुम्ही बरेच वेळा बनवली असतील, परंतु अस्सल गावरानी पद्धतीने आणि तेही विदर्भाच्या पद्धतीने मसाले वांगी कशी बनवतात, त्याचं सिक्रेट काय आहे, अगदी खाल्ल्यानंतर जिभेवर चव रेंगाळत राहील अशी ही मसाला वांगी बनवून तयार होतात. अजिबात किचकट न करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिल्यांदाच टेस्टी मोमेंटवर असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि पटकन बेल आयकॉन दाबा म्हणजे येणाऱ्या माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी एक टेबलस्पून भरून मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. याला छान खमंग असं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया, खूप जास्त करपवायचं सुद्धा नाही, आणि त्याला थंड व्हायसाठी साईडला ठेवून देऊया. आणि आता बाकीचे मसालेसुद्धा आपण भाजून घेऊया. त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं किंचित तेल घातलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा छान असा पातळ आणि उभा चिरून घेतलेला आहे. सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं ना, आपण कांद्यासोबत खोबरं भाजतो परंतु ते व्यवस्थित भाजलं जात नाही, म्हणून पहिल्यांदा खोबरं असं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आणि नंतर ते मसाल्यामध्ये ॲड करायचं. आता कांदा सॉफ्ट झाल्यानंतर एक चमचा भरून मी जिरं आणि एक चमचा भरून धने घातलेले आहेत. काही खडे मसाले घालूया. त्याच्यात एक तेजपत्ता, एक हिरवी विलायची आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. बस एवढे खडे मसाले ही भाजी बनवण्यासाठी पुरेसे आहेत. गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवून हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. बघू शकता चांगला असा ब्राऊन कलर मसाल्याला यायला हवा. आता पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालूया आणि ड्राय रोस्ट करून ठेवलेला खोबरा किस घालूया. परत अर्ध्या मिनिटासाठी याला परतून घेऊया. मसाले चांगले भाजले गेले की भाजीचा कलरसुद्धा खूप छान आणि गोड येतो. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही मसाला वांगी बनवली जातात. आता सगळ्यात शेवटी या मसाल्यामध्ये कोथिंबीर घालूया. तर कोवळ्या देठासकट मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. मसाल्यासोबत एक अर्धा मिनिटासाठी याला परतून घेऊया. मसाला पूर्णपणे थंड होऊ देऊया. नंतर मिक्सरच्या भांड्याला याचं वाटण तयार करून घेऊया. असा मसाल्याला रंग आला की ग्रेव्हीचा रंगसुद्धा खूप छान येतो. इथे खमंग मसाला परतून तयार आहे. अगदी ताजी आणि मस्त गावरानी पद्धतीची वांगी असली ना आणि त्याची देठं जर कोवळी असली ना तर मसाले वांगी अगदी चविष्ट बनून तयार होतात. तर साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम मी इथे जवळपास एक पावाच्या जवळपास वांगी घेतलेली आहेत. अगदी गावरानी पद्धतीची घेतलेली आहेत. अगदी थोडंसं देठ कट केल्यानंतर मधामधून असं याला कट करून घेऊया आणि आतमधून बघून घ्यायचं. बरेचदा वांगी आतमधून कीटक असतात म्हणून अशा पद्धतीने एकदा चेक करून घेऊया आणि याच्यामध्ये पाणी घालून साईडला ठेवून देऊया. वांग्यांमध्ये जर पाणी घालून ठेवलं नाही तर बरेचदा वांगी काळी पडतात, म्हणून पाणी घालूनच आपल्याला ठेवायची आहेत. मसाला थंड झालेला आहे. आता त्याचं वाटण करून घेऊया.
पण मसाला परतत असताना त्याच्यामध्ये आलं घातलेलं नव्हतं, तर आता आपल्याला या स्टेजला इथं आलं ॲड करायचं आहे. तर जवळपास अर्धा इंच आल्याचे तुकडे मी घातलेले आहेत. थोडंसं पाणी घालून चांगलं याचं वाटण तयार करून घेऊया. अगदी चविष्ट खावी खावीसी वाटणारी मऊ लुसलुशीत मसाले वांगी करण्यासाठी कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून पहिल्यांदा आपल्याला ही सगळी वांगी याच्यामधलं सगळं पाणी निथळून छान फ्राय करून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवून ही वांगी चांगली फ्राय करून घेऊया. या पद्धतीने वांगी अगोदरच फ्राय करून घेतल्यास भाजीमध्ये लवकर शिजतात आणि मसाला आतपर्यंत मुरतो आणि चविष्ट अशी ही मसाला वांगी बनवून तयार होतात. बघू शकता ही फ्राय करून घेतलेली आहेत मी वांगी एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आता याच कढईमध्ये आपण फोडणी करून घेऊया. तर साधारणतः अर्धी वाटीच्या जवळपास मी इथे तेल घातलेलं आहे. थोडंसं तेल जास्त असलं मसाला वांग्यांना की भाजी खाण्यास एक वेगळीच मजा येते आणि विदर्भातील बहुतांश भाज्यांमध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, तर्रीयुक्त भाज्या असतात. तेल चांगलं गरम झालं की तयार करून ठेवलेलं वाटण घालून त्याला परतून घेऊया. असं सतत एकसारखं चालवत राहूया म्हणजे वाटण चांगल्या पद्धतीने फ्राय होईल. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. बघू शकता वाटणाला या प्रकारे कलर यायला हवा. अगदी ब्राऊन कलर वाटणाला आलेला आहे. असं सोनेरी रंगावर वाटण परतून घेतलं की भाजी चविष्ट बनून तयार होते. वाटण तयार आहे. आता याच्यात काही सुके मसाले घालूया. तर साधारणतः अर्धा चमचा भरून हळद, एक चमचा भरून लाल तिखट, एक चमचा भरून कांदा लसूण मसाला, एक चमचा भरून मीठ घातलेला आहे आणि अर्धा पिकलेला टोमॅटो बारीक बारीक इथे कट करून घालायचा आहे. टोमॅटोने भाजी अगदी बॅलन्स होते आणि भाजीची चवसुद्धा छान लागते. टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. एक चमचा भरून गोडा मसाला घालूया. वाटणाचं तयार करून ठेवलेलं पाणी घालूया आणि साधारणतः एक मिनिटासाठी फोडणीमध्ये हे सगळं साहित्य व्यवस्थित शिजू देऊया, म्हणजे फोडणी छान व्यवस्थित आपली बनून तयार होईल. घातलेले मसाले व्यवस्थित आपण फोडणीमध्ये शिजू दिले की मसाल्याचा कच्चा वास येत नाही आणि भाजीसुद्धा मसाल्याचा कच्चा जो फ्लेवर असतो तो येत नाही. एक मिनिटापर्यंत फोडणी छान शिजली की फ्राय करून ठेवलेली वांगी घालायची. व्यवस्थित मसाल्यामध्ये याला मिक्स करून घेऊया आणि याच्यावर झाकणी झाकून साधारणतः तीन ते चार मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान ही वांगी पहिल्यांदा परतून घेऊया. व्यवस्थित वाफवून घेऊया. लगेचच पाणी घालायची घाई करायची नाही. इथे वांगी फोडणीमध्ये जर वाफवून घेतली तर लवकर शिजतात, भाजी शिजायला वेळ लागत नाही. आणि बघू शकता इथे अशी वांगी छान वाफवून घेतलेली आहेत. अर्धी वांगी इथे शिजलेली आहेत आणि आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. तर तुम्ही तुम्हाला जर नुसती ग्रेव्हीयुक्त भाजी पाहिजे असेल या पद्धतीने तर अशीही तुम्ही ही भाजी वाफवून घेऊ शकता किंवा तुम्हाला रस्सेदार आणि थोडीशी ग्रेव्ही पातळ जर चालत असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला पाणी घालायचं आहे. तर साधारणतः एक कप मी इथे पाणी घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि परत याच्यावर झाकणी ठेवून सॉफ्ट होईपर्यंत आणि भाजी पूर्णपणे शिजेपर्यंत याला छान वाफवून घेऊया. साधारणतः आठ ते दहा मिनटं ही वांगी शिजायला लागतात आणि अगदी मऊसूत शिजून तयार होतात. आणि बघू शकता आठ ते दहा मिनटानंतर अगदी लुसलुशीत ही वांगी शिजलेली आहेत. एक वांगं घेऊन आपण चेक करून बघूया की ते व्यवस्थित शिजलं आहे की नाही म्हणून. बरेचदा काय होतं ना, समोरचा भाग लवकर शिजतो पण देठाकडचा जो भाग असतो ना तो शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. परंतु इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत हे वांगं शिजून तयार आहे. अगदी आतपर्यंत मसाला मुरलेला आहे आणि इथे चविष्ट विदर्भ पद्धतीने आपली masalavangi बनवून तयार आहेत. चला गरमागरम भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर सर्व करूया आणि आनंद घेऊया. खाल्ल्यानंतर हातच्या मसाल्यांचा वास जाणार नाही एवढी चविष्ट ही masalavangi बनवून तयार होतात. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा आणि आवडली असल्यास तसं नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एका मस्त आणि भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत शीतलचा सगळ्यांना बाय बाय.